नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर कसे आहात सर्व? जर मजेत आहातच ना? तर तुम्हाला आज थंबनेलवरून समजत असेल की काय आहे आपल्या ब्लॉगचा विषय किंवा काय कशा संदर्भात हा मी व्हिडिओ बनवत आहे ते तुम्हाला आपल्या थंबनेलवरून समजलं असेल. तरी आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर घटस्फोट, तर तुम्ही पाहताय समाजामध्ये खूप म्हणजे खूप प्रमाण वाढलं आहे या गोष्टीचं की बऱ्यापैकी एक दोन वर्ष झाले लग्नाला की लगेच घटस्फोट होतात किंवा काहींचं खूप दिवस होऊनसुद्धा घटस्फोट होतात. तर ह्याच्यासाठी काय आहे, तर एक खूप महत्त्वाची आणि छोटी छोटी कारणे असतात. तर सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे गैरसमज. तर गैरसमज ही गोष्ट अशी आहे की खूप म्हणजे भयानक आहे. दिसाय तर खूप छोटी आहे, अगदी पाच अक्षराचा शब्द आहे तो, पण त्याचा परिणाम ते एवढा हानिकारक आहे आणि त्याचा परिणाम पूर्ण भविष्यावर, व्यक्तींच्या ल म्हणजे पूर्ण आयुष्य बिघडून जातं. तर सर्वात महत्त्वाचा आहे गैरसमज. तर गैरसमज कशामुळे होतो की आपण काय करतो, प्रत्येक कोणती पण गोष्ट आहे की ज्या त्या वेळेस आपण ती एकमेकांना बोलून आपण सॉल्व करत नाही. मग काय करतो आपण, मग ते गोष्टी मनामध्ये ठेवून मग ते वाढत जातात. मग ज्यावेळेस आपण बोलत नाही, आता सम नवरा बायको आहेत, मग ज्यावेळेस प्रत्येक गोष्ट आपण ज्या त्यावेळेस ती समोरासमोर बसून सॉल्व केली पाहिजे. किंवा काय आपल्याला आता अडचण आहे किंवा आपण सांगतो ना, मग मला या गोष्टी नाहीत आवडत किंवा काय, तर समोर आपण नवऱ्याला सांगू शकतो की हां तुम्ही असं नका करू की मला या गोष्टी नाही आवडत. किंवा एखादी गोष्ट नवऱ्यालासुद्धा बायकोची आवडत नसेल तर तो स्वतः सांगू शकेल ना आपल्याला की हां असं असं नाही मला आवडत. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत की आपण एकमेकांना समजून घेऊन तो गैरसमज त्या त्यावेळी पूर्ण सॉल्व केला पाहिजे. ज्यावेळेस आपण एकमेकाशी बोलत नाही किंवा काय त्या गोष्टी सांगत नाही तर गैरसमज अजून वाढत जातात आणि हाच गैरसमज पूर्ण टोकाला गेला ना की आपण त्याला काही करू शकत नाही किंवा तो नंतर आटोक्यात येत नाही. मग किती पण आपण नंतर प्रयत्न करू देत की नाही आता राहू देत असं वगैरे, पण एकदा गैरसमज वाढत गेला की तो कधीच कमी होत नाही. म्हणून एकच आहे की गैरसमज हा होता कामा नये आणि जरी झाला आपला तर ज्या त्या वेळेस प्रत्येक गोष्ट त्या त्या वेळेतच सॉल्व करायची किंवा त्या त्या वेळेस ती बोलून एकमेकांना समजून घेऊन ॲडजस्टमेंट करूनच ती कंप्लीट करायची. जर आपण ह्या गोष्टी केल्या ज्या त्या वेळेस तर हा विषय किंवा हा छोटासा गैरसमज हा पूर्ण टोकाला जाणार नाही आणि त्याचा पण आपल्या भविष्यावर, आपल्या कुटुंबावर किंवा आपल्या संसारावर होणार नाही. पण आपण काय करतो की हां आता एखादी गोष्ट आपल्या दोघांमध्ये खटकली आहेत, नवरा बायको दोघंजणी आहेत, मग ती ज्यावेळेस नाही आवडली दोघांपैकी कोणाला तरी एखादी गोष्ट असेल तर आपण काय करतो, ती तशीच ठेवून जातो किंवा जाऊ दे अजून तसंच आपण एकत्र राहतो. पण त्या गोष्टीमुळं त्या मनामध्ये जे गैरसमज असतात दोघांच्या, ते गैरसमज अजून वाढत जातात आणि अजून त्याच मार्गाने आपण विचार करत राहतो. मग ते ज्यावेळेस असं करतो आपण त्यावेळेस तो गैरसमज कमी होत नाहीच, पण अजून अनेक गैरसमज होतात आणि ही गोष्ट एवढी मोठी भयानक होऊन जाते की त्याचा आपण नंतर कितीही प्रयत्न केला तरी कमी करू शकत नाही किंवा कोणतीही गोष्ट आपण सॉल्व करू शकत नाही. म्हणून एकच आहे की कोणती पण गोष्ट असू द्या, ती ज्या त्या वेळेस आपण घरामध्ये विचार करून किंवा एकमेकांना बोलून त्या त्या वेळेस ती सोडवली पाहिजे. नंतर काय होतं मग आपण गैरसमज करून घेतो आणि तो विचाराचा गुंता एवढा वाढत जातो की तो परत आपल्या दोघांनाही सुटत नाही. मग तोच गुंता आपल्याला शेवट मग कोर्टात जा, घटस्फोट घ्या किंवा मग दोन्ही कुटुंबामध्ये भांडण होतात, मुलीकडून मुलांकडून सगळ्यांकडून, म्हणजे ते गैरसमज. आणि एवढं छान आपला संसार असतो तो एका या शब्दामुळे, एका या गोष्टीमुळे आणि जर आपण न समजून घेतल्यामुळे तो पूर्ण विस्कळीत होऊन जातो आणि एवढा परिणाम त्याचा आपल्या संसारावर, आपल्या मुलांवर. काहीच तर मी खूप असं समाजामध्ये बघते ना, तर मुलं आहेत, मुलं झाल्यानंतरही आपण घटस्फोट घेतात काही जणं. मग ते एवढ्या गोष्टी आपण वाढत कशामुळे जातात, तर ह्या लहान गोष्टी आहेत की आपण कोणती पण गोष्ट असू द्या, मग त्यावेळेस काय होतं की आपण ती गोष्ट ज्या त्यावेळेस बोलत नाही, न बोलल्यामुळे तो गैरसमज अजून वाढत जातो. आणि जर आपल्या दोघांमध्ये काय भांडण असेल किंवा काय असेल तर ज्या त्यावेळेस एक दिवस दोन दिवसात आपण किंवा आठ दिवसांमध्ये तर आपण ते भांडण मिटवू शकतो किंवा सांगू शकतो एकमेकांना तेव्हा असं झालं तेव्हा किंवा काय झालं. तर ह्या गोष्टी छोट्या छोट्या आहेत. तर हा जर गैरसमज जर आपण एवढा वाढवून घेत असेल तर आपला संसार पूर्ण विस्कळीत होत असेल, तर आपल्याला ह्या आपल्या संसारामध्ये गैरसमज किंवा दोघांमध्ये गैरसमज हा झाला नाही पाहिजे. किंवा चुकून होतो कधी कधी, म्हणजे किती जरी आपण ॲडजस्टमेंट केली किंवा किती जरी समंजसपणा दाखवला तरी ह्या गोष्टी होतात, प्रत्येकाच्या जीवनामध्ये होतात, की असं नाही की कोणाच्या तर होतात, पण रोजच्या ज- दैनंदिन जीवनामध्ये आपण खूप सारे असतात की नवरा बायकोमध्ये गैरसमज हे होतातच. पण ते गैरसमज ज्या त्या वेळेस आपण सोडवले पाहिजेत आणि त्या गोष्टीचा जास्त काळ विचार न करता आपण मर्यादित काळेपर्यंतच त्या गोष्टी पूर्ण केल्या पाहिजेत. जर आपण असं केलं तर हा ही गोष्ट घटस्फोटापर्यंत जाणार नाही आणि कुणाचे संसार असे मोडकळीस येणार नाहीत. ज्यावेळेस असं होतं संसार मोडकळीस तेव्हा आपण तर खचून जातोच, का तर शेवटी एकटा एकट्याने जीवन जगणं सोपं नसतं. जेवढं आपण म्हणतो हां मी एकटं करीन किंवा काय करीन, मग स्त्री असो किंवा पुरुष असो, पण एकट्याने जीवन पूर्ण जगणं हे एवढं सोपं नाही. जसं बोलायला सोपं वाटतं पण कोणती पण गोष्ट करायला खूप अवघड असते. पण ह्या एवढ्या मोठ्या गोष्टीचा आपण अवघड, आपली सोपी गोष्ट अवघड करतो आपण, ते आपल्या हातानेच करतो. का तर कोणती पण गोष्ट वेळेत आणि योग्य त्या वेळेत पूर्ण केली किंवा ती सॉल्व केली तर गैरसमज होणार नाहीत आणि कोणाच्याही संसारामध्ये कोणताही व्यत्यय येणार नाही. तर आपण हा गैरसमज हा ज्या त्या वेळेस ज्या त्या गोष्टीत किंवा त्या टायमिंगमध्येच पूर्ण केला पाहिजे. आणि ह्या गोष्टी ह्या नवरा बायको असतील त्या दोघांनीच समजून घेऊनच पूर्ण कराव्या लागतील. का तर कोणी पण एकटा जर स्त्रीला वाटतंय की नको हा गैरसमज होतोय आपण दूर करू, पण जर पुरुषाची इच्छा नसेलच तर ही गोष्ट होणार नाही. म्हणून दोघांनीही ती गोष्टी समंजसपणाने किंवा एकत्र येऊनच ही सॉल्व केली तर हा शेवटचा टोकाचा निर्णय कोणालाच घ्यावा लागणार नाही की तो घटस्फोटापर्यंत जाईल आणि त्याच्यामुळे आपलं संसार कुटुंब उद्ध्वस्त होईल, या गोष्टी होणार नाहीत. म्हणूनच हा छोटासा जरी शब्द असला गैरसमज तरी त्याचा परिणाम खूप वाईट होतो. म्हणून हा शब्द किंवा हा जो गैरसमज आहे तो आपल्या संसारामध्ये आपल्या आयुष्यामध्ये येता कामा नये. जरी झाला थोडासा कोणाकडून होतोच, तर तो ज्या त्यावेळेस आपण पूर्ण केला किंवा सॉल्व केला की आता काहीतरी अडचण असतात त्या आपण ज्या त्यावेळेस पूर्ण करतो किंवा केल्या पाहिजेत. तर जर आपण असं केलं तर आपला पूर्ण संसार हा व्यवस्थित होऊ शकतो. म्हणूनच आजकाल कसं झालं आहे की वाईट कोणती पण गोष्ट असेल तर लगेच viral होती, पण एखादं काही चांगलं असेल, माहिती असेल किंवा काय असेल तर ती लवकर लोकांपर्यंत पोचत नाही किंवा त्याला जास्त लोक म्हणजे इंटरेस्ट दाखवत नाहीत. आणि मग काय होतं की वाईट गोष्टी पटकन समाजामध्ये पोचतात आणि चांगल्या गोष्टी हा मागेच राहतात. म्हणूनच हा मी एक ब्लॉग बनवला आहे की जर तुम्हाला हा आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. Thank you. Shri Swami Samarth. Jai Jai Swami Samarth.